त्या दिवशी निम्मी रात्र झाली होती. रस्ता अगदी सामसूम होता. रस्त्याच्याच कडेला आमचं एक लहानसं हॉटेल आहे आणि कधीतरी गर्दी होती. आमच्या हॉटेलच्या शेजारी एक खूप चांगलं आणि मोठं आलिशान हॉटेल आहे. पण रात्री हॉटेलवरती मी एकटीच होते. अचानक एक ट्रक आमच्या हॉटेलपुढे येऊन थांबला. रस्त्याच्या कडेला हॉटेल आहे म्हणून तो तिथे थांबला होता. संध्याकाळी मला जेवणाची ऑर्डर दिली म्हणून मग मी किचन रूममध्ये गेले. आता एकटीच बाई मी हॉटेलवर होते. त्यावेळेस मी स्वयंपाकात दंग असताना अचानक तो ड्रायव्हर तिथे आला. अगदी वाढलेली दाढी, अंगात थोडेसे अस्ताव्यस्त कपडे. अचानक तो तिथे आला. मी म्हटलं, काय करताय? त्यावेळेस तो काही ऐकायला तयार नव्हता. तिथेच माझ्यासोबत चालू झाला आणि मला म्हटला की वाटलंच तर हवे तेवढे पैसे घ्या, पण एकदा मला द्या. बाई गं, त्याचे हे शब्द ऐकून मी आश्चर्यचकित झाले. पण काय करणार, आता मला पण राहवत नव्हतं. पुढे आमच्यामध्ये काय घडलं आणि त्या दिवशी रात्रभर बाई गं टेबलवरच त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं आणि तिथून पुढे रोज तो येऊ लागला आणि मला कसे चांगलेच पैसे मिळू लागले, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला माझीच कथा सांगणार आहे. खूप दिवसांपासून एक हॉटेल टाकायचं ही माझी इच्छा होती. त्याच्यासाठी मी थोडेफार पैसे पण जमवले होते. माझं नाव स्वाती आहे. साधारणतः अगदी मी तिशी ओलांडली, पण अजून मी तरुण आहे अशीच दिसते. नवऱ्याची मला कधीच साथ लागली नाही. तो मला कधीच सहकार्य करायचं नाही. पण स्वतःच मी हॉटेल सुरू केलं होतं. मला माहीत होतं की सुरुवातीला मला खूपच तोट्यात जावं लागणार आहे, तरी पण मी हॉटेल सुरू केलं. आमच्या शेजारी एक खूपच चांगलं आणि आलिशान असं हॉटेल होतं. मी तसे मजुरी आणि काम करून थोडेफार पैसे जमवले होते. त्याच्यातूनच मी हॉटेल टाकलं होतं. ह्याच्या आधी चहा मी विकायचे आणि त्याच्यामधून पण थोडेफार पैसे जमा झाले होते. स्वयंपाक मला तसा चांगलाच यायचा आणि आमच्या शेजारचे वगैरे पाहुणे रावळे किंवा इतर नातेवाईक मला खूपच नावजायचे. माझ्या हातचा स्वयंपाक त्यांना खूप आवडायचा आणि त्यामुळेच मी ठरवलं होतं की आपलं पण एक स्वतःचं हॉटेल असावं, स्वतःच काहीतरी व्यवसायात उतरायचं म्हणून ते हॉटेल सुरू केलं होतं. माझ्या सासूबाई दिवसभर माझ्याजवळ असायच्या. त्याच्यातच माझी नणंद होती, ती पण कधीतरी हॉटेलवर यायची. पण रात्रीच्या वेळेस हॉटेल शक्यतो 10-11 वाजता नेहमीच मी बंद करायचे. त्या दिवशी पण हॉटेल बंद केलं होतं. बाहेरून कुलूप लावलं होतं आणि हॉटेलच्या आतमध्ये मी अगदी झोपले होते, गाढ झोपले होते. अचानक दरवाजावर कोणाची तरी थाप पडली. मला आवाज ऐकू येत होता, पण गाढ झोपेत होते. नंतर मी व्यवस्थित लक्ष दिलं तर खरंच कोणीतरी आलं होतं. मी झोपेतून जागी झाले आणि तसे मी जाऊन डोकावलं तर बाहेर एक ट्रक थांबला होता आणि त्याच्यासमोर साधारणतः अगदी तिशीतला एक तरुण होता. दाढी वगैरे खूप होती, अंगामध्ये एक स्वेटर होता आणि तो म्हटला की जेवण आहे का? मी त्याला म्हटलं की आता वेळ खूप झाला आहे, हॉटेल बंद झालं आहे. मात्र त्याने पण त्या दरवाजातल्या थोड्याशा दिसणाऱ्या रस्त्यातून आतमध्ये डोकावलं आणि म्हटला की बघा ना, मला खूप भूक लागली, सकाळपासून जेवलोसुद्धा नाही. त्यावेळेस मी म्हटला हो, काही शिल्लक नाही. तो म्हटला की बघा, सकाळचं अगदी शिळं जरी असलं तरी चालेल, पण प्लीज आता जा, पाठीमागे लावू नका, माघारी रिकाम्या हातातून लावू नका. त्यावेळेस मी पण बाजूच्याच असलेल्या घड्याळाकडे पाहिलं आणि चांगलाच वेळ झाला होता, 11:30 होऊन गेले होते. हे पाहून मी आता काय करू तेच माझे मला विचार पडला. मराठी बोलत होता ह्याच्यावरून समजलं तो आसपासचाच कुठला तरी होता. त्यामुळे शेवटी नाईलाजाने मी दरवाजा उघडला आणि म्हटलं की बरं या मग आत. मी आतमध्ये घेतलं. सुरुवातीला अगदी माझं काळीज धाडधूड करत होतं, पण मी पण अशी तशी नव्हते, चांगली हिंमतवान होते. त्यामुळे मी अजिबात घाबरले नाही. म्हटलं की या. दरवाजा उघडला थोडासा आणि त्याला म्हटलं की बसा. नंतर मी दरवाजाची आतून कडी लावली, नाहीतर कोणी हॉटेल चालू आहे म्हटल्यावर अजून येईल. हॉटेलमधले लाईट लावली आणि म्हटलं की काय खायचं आहे तुम्हाला? त्यावेळेस तो म्हटला की काही जरी असेल तरी चालेल. तो बिचारा खूपच गरीब वाटला आणि खूप भुकेलेला दिसला. ह्यामुळे मी विचार केला की सकाळचं तर थोडंसं शिल्लक आहे, पण त्याच्यासाठी ताजीच अगदीच भाकरी बनवावी आणि भाजी. म्हणून मग मी म्हटलं की बरं तुम्ही बसा, मी थोड्याच वेळात जेवण घेऊन येते. इतक्या लवकर तुम्ही हॉटेल बंद केलं, तुम्ही एकट्याच दिसताय, अजून कोणी नाही का? हे ऐकल्यावर मी म्हटलं की नाही. मुद्दा मी त्याला सांगितलं की असतेत, पण थोडेसे कामासाठी बाहेर गेलेत, येतील माघारी. त्यावेळेस तो म्हटला की बरं ठीक आहे, तुमचे आभार कसे मानू ते समजत नाही, असं म्हणत होता तो. मी पण त्याला जास्त काही बोलले नाही. सरळ मी किचनमध्ये गेले आणि स्वयंपाकाची तयारी करू लागले. मी गॅस चालू केला आणि त्याच्यावरती तवा ठेवून पीठ मळण्यासाठी घेतलं होतं. त्यावेळेस तो लगेच मला म्हटला की थंडगार काहीतरी भेटेल का? मी म्हटलं हो, बाजूचाच आमचा फ्रीज आहे, तिथून मी त्याला हवे ते कोल्ड्रिंक दिलं आणि पुन्हा किचनमध्ये गेले. भाजी टाकत होते त्याच वेळेस तो येऊन बाजूच्या समोरच उभा राहिला जिथे आमचं किचन होतं. खरंच तुम्हाला मानलं, एवढ्या रात्री पण तुम्ही हे सगळं माझ्यासाठी एका म्हणण्यावर जेवण करताय. त्यावेळेस मी म्हटलं की त्याच्यात काही नाही, मला सवय आहे, पण तुम्ही एकट्याच दिसताय म्हणून म्हटलं हो मी. मी म्हटलं असं तर तो म्हटला की काय पण असू द्या, मी बाजूच्याच हॉटेलमध्ये जाणार होतो, पण मला ते काही परवडलं नसतं. मी अगदी साधं आणि गरिबाच्या हातून जेवायला मला खूप आवडतं. मी त्याला म्हटलं की तुम्ही कोणत्या गावचे, इथल्या आसपासचे तर दिसत नाहीत. त्याने दुसरा जिल्हा सांगितला होता, पण आमच्या जिल्ह्यापासून खूपच जवळ होता. मी म्हटलं इकडे कसं काय आणि एवढ्या रात्री? तो म्हटला की शक्यतो मी इकडे नसतो, पण थोडंसं काहीतरी गाडीमध्ये होतं, पार्सल इकडे पोहोचवायला आलतो. ट्रान्सपोर्टेशनचं मी काम करतो, पण माझी पहिल्यांदाच इकडे येण्याची वेळ आहे. शहरातून मी बाहेर आलो पण एका पण हॉटेलमध्ये थांबलो नाही. बाजूच्याच हॉटेल तुमचं दिसलं आणि खूपच लहान बाहेरचा दरवाजा पाहिला आणि तो बोर्ड पण पाहिला की 100 रुपयेमध्ये पोटभर जेवण, म्हणून म्हटलं की चला स्वस्तात भारी जेवण भेटेल असं म्हणून तो बाजूला उभा राहून मला पाहत होता. मी मात्र माझी साडी व्यवस्थित अगदी पदर खवला होता कमरेला आणि स्वयंपाक करत होते. त्याची नजर मात्र मला समजू शकले नाही. तो अगदी मला टक लावून पाहत होता. त्याच्या मनात काय होतं ते सुद्धा मला माहिती नव्हतं, पण त्याच्या बोलण्याच्या पद्धतीवरून आणि त्याच्या शब्दावरून तर असं वाटत होतं की तो चांगलाच माझ्यासाठी अगदी वेडापिसा झाला आहे. त्याला मी आवडली की काय. मी अगदीच गरम अशी भाकरी केली आणि भाजी टाकली होती. तो म्हटला की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं की बोला. त्यावेळेस तो म्हटला की मी आल्यापासून बघतोय तुम्ही अगदी एकट्याच आहात आणि खूपच काम करता, कोणीतरी कामगार वगैरे ठेवायचं ना कामासाठी. मी म्हटलं की नाही अहो, एकतर माझं हॉटेल पण एवढं चालत नाही व्यवस्थित आणि त्याच्यात अजून कोणाला कामाला ठेवलं तर त्याचा पगार कोणी देणार आणि एवढे पैसे पण नाहीत. एकतर ह्या हॉटेलसाठी मी खूप पैसे खर्च केले. हे ऐकून मी पण त्याला सांगू लागले. तो म्हटला की हो ते तर आहेच, पण तो खूपच सांगू लागला ह्या माझाच ट्रक आहे, माझ्या घरची परिस्थिती खूपच चांगली आहे. मी पण आश्चर्यचकित झाले. त्यावेळेस तो म्हटला की तुम्ही खरंच खूपच सुंदर आणि देखणे दिसता, तुम्हाला पैशांची गरज असेल तर मला सांगा. मी म्हटलं की तुम्ही अनोळखी, आत्ता ओळख झालेली काही मिनटंच झालेत, तरी पण तुम्ही कसं पैशाचं म्हणताय. तो म्हटला की नाही हो, असंच म्हणतोय.
तो माझ्याशी बोलत होता. मी पण सुरुवातीला त्याच्याशी खूपच हसून खेळून अशी बोलत होते, पण मला नंतर समजू लागलं की तो काही वेगळ्याच भाषेमध्ये बोलतोय. तो मला म्हटला की खरं सांगा, तुम्हाला मी कसा वाटलं हो? मी म्हटलं की का, असे का विचारताय? काही नाही, आल्याला तुम्ही आधी मला पाहिलं आणि खूप तुम्ही मला निहाळत होता आणि नंतर तुम्ही हॉटेलमध्ये घेतलं. मला तर तुमच्यासारखी एखादी मैत्रीण असावी असं वाटतंय, कारण की असाही प्रवासात मी एकटाच असतो. वाटलंच तर तुम्हाला काही पैशाची मदत वगैरे. असा तो मला म्हणत असताना मला त्याच्यामधील माणुसकी दिसली. मी म्हटलं नाही, पण तुमच्यासारखे अगदी चांगल्या मनाचे लोक भेटत नाहीत. तो माझ्या शेजारी उभा होता. बोलता बोलता म्हणाला की हो, ते तर माझं कर्तव्यच आहे. एखादी अशी गरीब कोणी भेटली तर मी नेहमीच तिला मदत करत असतो. बोलत असताना अचानक तो माझ्या जवळ आला आणि जवळ येण्याचा प्रयत्न करत असताना मी याला म्हटलं, हे काय करताय, तिकडे बाजूलाच उभं राहा ना, एवढ्या जवळ कशाला येताय? तुम्हाला जेवण खरंच करायचं आहे की दुसरंच काही जरी तुमच्या मनात आहे? मला हे अजिबात आवडलं नव्हतं. मग काय, तो किचनमध्ये चालू होणार होता. मी लगेच बाहेर आले आणि ताट त्याला टेबलवर दिलं आणि म्हटलं की जेवण करा आणि लवकर जावा इथून. एकतर मी तुम्हाला हॉटेलमध्ये घेतलं तीच चूक झाली असं वाटतंय मला. तो म्हटला की अहो माफ करा, पण तुम्ही असं माझ्यावर काही पण म्हणू नका, नाहीतर नको, माझी मी उपाशीच जातो. मी म्हटलं की तुमच्यासाठी एवढं मी उशिरा जेवण केले आणि आता तुम्ही असं. त्यावेळेस तो मात्र जेवायला तयार झाला होता. त्याच्यावरून वाटत होतं की त्याने थोडीशी घेतले, पण तो म्हटला की मला काही वेगळं समजू नका. त्याने पोटभर जेवण केल्यानंतर तो मला म्हणाला, खरं तुमच्या हाताला खूपच चव आहे. मी म्हटलं की हो. त्याने जास्तीचे पैसे देत होता. मी म्हटलं की एवढे कशाला? तो म्हटला असू द्या. त्याने चांगलेच मला पैसे दिले. तो म्हटला की कधी भेटायचं? मी म्हटलं कशाला? तर तो म्हटला की आता नका ना जास्त वेळ घालू, मला माहीत आहे तुम्हाला पण मी आवडलो. हे म्हटल्यानंतर मी खूपच लाजले होते. खरं सांगायचं म्हटलं तर तो मला चांगलाच आवडू लागला होता आणि आवडलासुद्धा होता, पण मी स्वतःहून कशी म्हणणार? हॉटेलमध्ये कोणीच नव्हतं आणि असाही कितीतरी दिवस मी असा आनंद घेतलाच नव्हता. तसं मला कोणी भेटलंच नव्हतं. तसा हा ड्रायव्हर चांगलाच तरबेज आणि ह्या खेळामध्ये चांगलाच पटाईत असल्यासारखं मला वाटलं. मी म्हटलं की बरं जाऊ दे. त्याचं ते खरकाटं ताट घेतलं आणि मी किचनमध्ये ठेवायला गेले. तसाच तो आला आणि घट्टच माझा हात धरला. मी म्हटलं हे काय करताय? तो म्हटला की बघा पुढे पुढे समजेल तुम्हाला. बाई गं, मी सोडवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र आता मला समजलं होतं की आता माझी इथून सुटका नाही. हळूहळू मला पण बरं वाटत होतं. त्याचाच तो स्पर्श अंगावर शहारे आणत होता. बाहेर कोणीतरी येईल, तुमची गाडी आहे बाहेर. तो म्हटला की नका काळजी करू, कोणीसुद्धा घेणार नाही.
आपल्याला आता कोणीच थांबवणार नाही. मला माहीत होतं. पहिल्यांदाच तुम्हाला पाहिलं त्यावेळेसच मला समजलं होतं की माझं तुमच्याबरोबर काहीतरी होणार आहे. हे ऐकून मी त्याला म्हटले, होय का? तुम्ही माणसं ओळखण्यात खूपच पटाईत आणि तरबेज आहात. तो म्हटला, हो, तेवढ्या बाबतीत मात्र मी चांगलाच अगदी तरबेज आहे. हळूहळू त्याने मला मिठीत घेतलं आणि तिथेच मग काय, माझ्याकडे पाहत ओठांवर ओठ टेकवले आणि तो ट्रक ड्रायव्हर चांगलाच चालू झाला. हे सगळं किचन रूममध्ये होत होतं. बाजूला जागा होती, तिथेच मला तो प्रेम करू लागला होता. आमच्या भावना दोघांच्या अगदी चांगल्याच दाटून आल्या होत्या आणि खूपच चांगलंच वाटत होतं. वेड्यासारखे तो मला प्रेम देत होता. त्याने मला उचललं आणि सरळ त्या टेबलकडे आणलं. मग काय, त्या टेबलवरच आमचं दोघांचं सुरू झालं. आमचं हे प्रेम चांगलंच बहरत गेलं. तो काही थांबायला तयारच नव्हता. तो म्हटला, आज रात्री मी इथेच मुक्काम करतो आणि सकाळच्याला जातो. असाही प्रवासात मी संध्याकाळच्या वेळी अजिबात गाडी चालवत नाही. कुठेतरी थांबणारच होतो आणि आराम करणार होतो, पण तुम्ही आता भेटला, खूप बरं झालं. रात्रभर माझ्या हॉटेलवर तो आलेला तरुण थांबून चांगलाच आराम केला, पण रात्रभर माझी अशी काही त्यांनी शांत केलं आणि माझं काही भावना त्यांनी वेड्यासारख्या जाणून घेतल्या आणि मला खूप सुख दिलं. मात्र तिथून पुढे तो सारखाच येऊ लागला. संध्याकाळ झाली की मात्र तो नेहमी मला फोन करायचा. तो येण्याआधी मी जेवणाची तयारी करायची आणि जेवण पोटभर झाल्यानंतर तो चांगलंच मला सुख द्यायचा. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.